समाजाने काय कटिंग करू नका परिस्थितीची पाहणी केली नेमकं काय वास्तव तुमचं आता मदत वगैरे तर पोचलीच पाहिजे आणि विशेष म्हणजे त्यांचा जो भीती बसली आहे त्यांना त्याचा कॉन्फिडन्स गेला आहे तो पण परत, परत समाजाच्या दृष्टिकोनातून आपल्या दृष्टीकोनातून कसं रिगेन करता येईल हे पात्र जिल्हा प्रशासनाला तुम्ही काय विनंती केली कॅम्प लावण्याची मागणी झालेली आहे ताबडतोब कॅम्प रेफ्युजी कॅम्प जसा असतोय तसा कॅम्प लावा त्यांना अन्नधान्य ताबडतोब पूर्वाला जागा असं सांगितलं महाराष्ट्र चित्र एक एका बाजूला संभाजीराजे आक्रमक होते तर आज तुम्ही दिलासा द्यायला गेला होता एकूणच हे चित्र विरोध वाचत नाही मात्र महाराष्ट्राच्या दृष्टीने हे चित्र कशा पद्धतीने तुम्ही वाटत महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हे बरोबरच नाही आहे कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने काहीच इथं झालेलं नाही आहे हे मुख्य आहे शि शिवाजी महाराज असते आता तर त्यांना कुठली पनिशमेंट ती तुम्हाला माहीत आहे आज दिवसभरात शाळांना राज्यभरात त्याचा उद्रेक होण्याची शक्यता म्हणजे वेगळं वळण लावण्याचा प्रयत्न या सगळ्या इथला काही संबंध नाही प्रशासनानं आज जे काही पंचनामे केले जवळपास अडीच कोटी रुपयेचं नुकसान आहे असं त्यांनी प्राथमिक अहवालात नमूद केलंय आपण केंद्र आणि राज्य शासनाकडून मदत किती झाले ते काही समजत नाही आहे पण अडीच कोटी म्हणजे फार कमी झाले असं वाटतंय आणि आकडा तो मोठा असावा मुलीला जॅकेट दिलं का वाटतं ते हे सगळं काय कसली परत <laughs> गे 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 <laughs> <आ>? <laughs> या अंगावर नव्हतंच काय म्हणजे कमी होतं आणि पाऊसही पडत होता म्हणून मदत आणि पुनर्वसनासाठी आपण काय प्रयत्न करणार करणारच आहे ना आणि शासन नाही के केली तर ठरवलंय की कोल्हापूर वासी सगळे ते, ते करणारच आहेत तुम्ही वेळ झालेला पाहायला मिळते मनाला कुठंतरी भेदना होते होतातच आणि म्हणूनच ते बघता म्हणजे दूर करण्याचा प्रयत्न आम्ही केलो होतो परंतु ती परिस्थिती बघितली की ती अशी परिस्थिती मी तर कधी बैठली नाही अधिवेशन सुरू होते उपस्थित करणार अधिवेशन सुरू होते अधिवेशनात प्रश्न उपस्थित होणार नाही कदाचित करील महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका